हॅलो नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली नागच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मी आयुर्वेदिक तेल कसं बनवते ते तुमच्याशी शेअर करते आता. तर त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवणार आहे मी आता पुढे पुढे. तर तुम्ही सगळ्यांनी पहा आणि ते साहित्य आपल्या घरातसुद्धा आपल्याला मिळून जाईल, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. कलौंजी घ्यायची म्हणजे कांद्याचे बिये, कढीपत्ता, मेथीदाणे, जास्वंदीची फुलं, कोरफड आणि आवळा. तर आवळ्याला आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि कोरफड आपल्याला कट करून घ्यायची, बारीक बारीक कट करून घ्यायची. पुढे मी दाखवते. तर मी साहित्य सगळं कट करून घेणार आहे, आवळा आणि कोरफड फक्त. बाकीचं साहित्य आहे असंच टाकणार आहे, म्हणजे दांड्यासहितच कढीपत्ता टाकणार आहे आणि लिंबाची पानं जी आहे कडुलिंबाची तीसुद्धा मी तशी टाकणार आहे. तर तुम्हाला सांगते मी आता पुढे पुढे. तेलाची एक बॉटल पूर्ण भरलेली होती आणि एक अर्धी होती, तर ती मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते आणि पूर्ण बॉटल काढून घ्यायची. म्हणजे तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्हाला जर जास्त तेल बनवायचं तर तुम्ही आवळे जास्त घ्यायचेत आणि एक बाकीचं साहित्य तुम्हाला जास्वंदीची फुलं तुमच्याकडे जास्त असेल तर ती जास्त घेतली तरी चालते, तसं काही नसतं. पण आता कसं झालं सीझनवारी, आता बाप्पा पण आपल्या घरात आहेत, तर जास्वंदीची फुलं बाप्पांसाठी पण लागतात, तर त्यासाठी मी जास्त फुलं नाही, पाच ते सहाच फुलं घातलेली त्यात. तर तेलाची बॉटल बघा मी पूर्ण एक खाली करून घेतली आणि ही थोडीशी जी शिल्लक होतं ते सुद्धा तेल मी त्यात घालून घेते. आणि जेवढं आपण तेल घातलं तेवढंच आपल्याला तेल मिळत नाही बरं का. तर पुढे मी जाऊन तुम्हाला एक छान अशी टिप सांगणार आहे की ते तेल कसं ओळखायचं की आपलं तेल झालेलं आहे म्हणून. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पहा आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये समजून जाईल की तेल आपल्याला उकळून झाल्यानंतर कधी उकळून झालं ते समजणार आहे. तर व्हिडिओ नक्की सगळ्यांनी पहा, स्किप करू नका अजिबात. नवीन असाल तर चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता मी आवळा किसून घेतलेला आहे आणि कोरफड कट करून घेतलेली. तर आपल्याला एक एक साहित्य त्यात ॲड करत जायचे. तर मेथीदाणे आपल्याला लगेच घालायचे नाही पहिल्यांदाच, कारण ते गरम तेल असलं की ते अंगावर उडू शकतात, त्यामुळे मेथीदाणे लगेच पहिल्यांदाच घालायचे नाही बरं का. तुम्ही एक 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 सगळं घालून घ्यायचे त्यामध्ये आणि फक्त मेथीदाणे शेवटला टाकायचे का तर ते अंगावर उडू शकतात, गरम तेल असल्यामुळे ते फुटतात आणि ते अंगावर येतात आपल्या, त्यामुळे जरा त्याची सगळ्यांनी काळजी घ्या. आणि हे तेलाने खरंच खूप छान असे केस होतात. तर मी माझ्या मुलीला तर वापरते आणि मी स्वतःसुद्धा वापरत असते. तर तुम्ही आठवड्यातून आहे ना एक ते दोन वेळा तुम्ही लावू शकता. हे तेल रोज नाही वापरलं तरी चालतं आणि ज्यांना आवडतं तेल लावाय त्यांनी रोज लावलं तरी चांगलं आहे. तर मी पहिल्यांदा बघा एक एक साहित्य म्हणजे कलोंजी घालून घेतलेली आणि असंच करून आपलं एक एक साहित्य टाकून घ्यायचे. तर आता मी फुलं पण घालून घेतली की आता फुलं लगेच कलर छान असा येतो गरम तेलामध्ये. तर फुलं घालून झालेली की त्यानंतर एक एक पानं जे आहेत आणि कडुनिंबाची पानं आणि कढीपत्ता मी दांडे न कट करता टाकलेले आहेत. कसं असतं दांड्यामध्ये पण पूर्ण जीवनसत्व असतं ते, त्यामुळे दांडे तसेच ठेवलेले आहेत ते. तर तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नका टाकू, पानं काढून टाकलं तरी चालेल, पण मी दांडे तसे ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर आवळा जे आपण किसून घेतला होता, छोटीशी किसणी असते ना त्याच्याने किसून घ्यायचे, जी आपण आलं वगैरे किसून घेतो त्याच्याने. आणि लास्टला आपल्याला मेथी दाणा घालायचा आहे. तर मेथीचे दाणे जे आहेत तर ते एकदम शेवट घालायचे, आता गरम तेल असतं ते अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे गरम तेला डायरेक्ट आपण टाकलं.
तर ते अंगावर उडण्याची जास्त चान्स असतो ना, त्यामुळे मी तुम्ही ती टिप्स लक्षात ठेवा बरं का सगळ्यांनी. नवीन कोण ताई दादा असेल तर चॅनल लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी हे तेल नक्की वापरा. ह्याचे खूप असे फायदे होतात. तर तुम्ही हे तेल करून पहा आणि तुम्हाला जर अनुभव आला तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका मात्र. तर हे तेल तुम्ही भरपूर असं प्रमाणात बनवून ठेवू शकता, म्हणजे दोन ते तीन बॉटलमध्ये. आता हे म्हणजे आपल्याला फक्त मला हे महिनाभर आमच्या दोघींना जातं आणि आमचे माझे मिस्टर हे पण लावतात, पण काय होतं त्यांचे केस लगेच वाढतात ना, त्यामुळे ते जास्त तेल नाही लावत. ते फक्त आठवड्यातून एकदा मालिश करायला वापरतात बरं का हे तेल. पण रोज लावायला साधी पॅराशूटची बॉटल ते लावतात, पण आम्ही दोघी लावतो तर हेच तेल लावतो. तर जवळून पहा आता उकळत चाललेलं आहे चांगलं. आणि हे उकळलं आणि आपलं तेल झाले हे कसं काय ओळखायचं ते पुढं तुम्हाला सांगते मी आता. छान असं बारीक गॅसवरतीच आपल्याला उकळून द्यायचं बरं का, जास्त मोठा गॅस करायचा नाही, का तर कसं होतं मोठ्या गॅसवरती पटपट उकळून जातं. तर आता हे पूर्ण फेस कमी झालेलं दिसतोय तुम्हाला बघा. तर हे चांगलं त्याला वीस ते तीस मिनटं गेलेली आहेत माझी, बारीक गॅसवरतीच हे केलेले आहे. कोरफड चांगल्याशी शिजून वरती आलेली, त्यामुळे आपण ओळखून जायचं आणि गॅस बंद करून ठेवायचा, का तर ग उकळतं तेल असतं, राहिलेली प्रोसेस त्याची होत राहते. आपण लगेच काढायचं नाही बरं का, गाळून घ्यायचं नाही. तर ही पूर्ण थंड झाल्याशिवाय तेल गाळून घ्यायचं नाही, त्याची राहिलेली प्रोसेस ती नंतर चालूच राहते. त्याच्यामुळे ना फेस कमी झाला की समजून जायचं की आपलं हे तेल आता तयार झालेलं आहे, म्हणजे निम्मं म्हणजे पन्नास टक्के झालेलं आहे आणि राहिलेलं पन्नास टक्के की ते थंड होतपर्यंत होऊन जातं. त्यामुळे आपण त्यावेळेस गॅस बंद करून टाकायचं आहे. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवलं. तर चला आता मी थंड पूर्ण थंड होऊन दिले. तर कलर पण खूप छान आलेला आहे केसांचा, तेलाचा सॉरी. तर छान असा कलर आलेला आहे तेलाचा. तर मी आता गाळून घेते. तेल अगदी थोडं झालेलं आहे बरं का, म्हणजे आपली एक बॉटलचं तेल होतं तेवढं झालेलं आहे. का तर मी अर्धं पण त्यात नंतर टाकलं होतं पण, आणि राहिलेलं आपण कापडामध्ये, कॉटनचं कापड आहे ना, त्यामुळे त्या का कॉटनच्या कपड्यामध्ये तुम्ही टाकून घ्यायचे आणि मस्त असं हाताने पिळून पिळून तेल काढायचं. मी फक्त आता तुम्हाला गाळणीने गाळून दाखवलेले. तर छान असं तेल झालेलं आहे. नंतर मी राहिलेलं आपल्याला कॉटनच्या कपड्यामध्ये टाकूनच पिळून घ्यायचं आहे ते, का तर गाळणीमध्ये इतकं तेल निघत नाही बरं का. तर मी आता फक्त गाळलेलं तुम्हाला, म्हणजे गाळणीने जे गाळले तेच तुम्हाला दाखवलं. आणि त्यानंतर संध्याकाळी परीने लगेच मालिश करून घेतलेली आणि तिला माझ्यापेक्षा तिच्या पप्पांनी मालिश केलेली पहिल्यापासून आवडते बरं का. तिचे पप्पा तिची छान अशी मालिश करत असतात, तेल मालिश. तर तिला म्हणजे आठवड्यातून एकदा दोनदा करतोच आम्ही तिला. तर पण माझे कसं मला जास्त जमत नाही, तिच्या पप्पांनी केलेली तिला खूप आवडते, मग त्यांच्याकडे तेल घेऊन जात असते ती आणि पप्पा मला मालिश करून द्या म्हणते आणि त्यांनाही करत असते बरं का ती. तर दोघांचं चाललेलं असतं तेल मालिश. तर आजचं आयुर्वेदिक तेल कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तर आमचे केस कसे वाटतात तेही नक्की सांगा. नवीन असेल सबस्क्राईब करा.